नमस्कार मित्रांनो, DNA मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एका न्यूज चॅनलने ओपिनियन पोल घेतला होता. यामधून देशात जर सध्याच्या घडीला लोकसभा निवडणुका झाल्या तर महाराष्ट्रासह देशात काय निकाल लागू शकतो याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या ओपिनियन पोलमध्ये लोकसभेच्या 543 जागांवर 1,67,843 लोकांनी मतं घेण्यात आली. या दरम्यान लोकांना राज्यासंबंधी तसेच नेत्यांसंबंधी प्रश्न विचारण्यात आले. महाराष्ट्राच्या पोलमध्ये लोकांना मुख्यमंत्र्यांसंबंधित प्रश्न विचारण्यात आले असता त्यांनी काय उत्तरे दिलीत याबाबत बघूयात. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामकाजावर तुमचं मत काय असं विचारण्यात आलं असता 36% लोकांनी आपण काही प्रमाणात समाधानी असून कामकाज ठीकठाक असल्याचं म्हटलं आहे. तर 32% लोकांनी कामकाज चांगलं असून फार समाधानी असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. तसंच 26% लोकांनी अजिबात सहमत नसल्याचं मत व्यक्त केलं. मित्रांनो, यावेळी पोलमध्ये सहभागी झालेल्यांना कोणत्या मुख्यमंत्र्याचं काम सर्वात चांगलं आहे असंही विचारण्यात आलं. त्यावर एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री म्हणून सर्वात चांगलं मत देण्यात आलेलं आहे आणि 44% मत एकनाथ शिंदे, 36% मत देवेंद्र फडणवीस आणि 20% मत उद्धव ठाकरेंना मिळाले. तसंच सध्याच्या घडीला सर्वात प्रभावशाली आणि लोकप्रिय मराठा नेता कोण असाही प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर एकनाथ शिंदेंना सर्वाधिक 36.2% मते मिळाली आहेत. दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर 21 आणि 21.3 आणि 20.6 मते उद्धव ठाकरे यांना आणि त्यानंतर मग शरद पवार यांना देण्यात आले आहेत.